संजय गांधी निराधार अनुदान योजना या योजनेचा ऑगस्ट महिन्याअंतर्गतचा DBT मार्फत निधी मागील काही दिवसांपूर्वीच लाभार्थ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यात आला. परंतु अधिवेशनामध्ये घोषणा केल्याप्रमाणे 2500 रुपयांचा नक्की विषय काय, 2500 रुपये लाभार्थ्यांना कधीपासून मिळणार आहेत, तसेच कोणत्या नक्की लाभार्थ्यांना हे 2500 रुपये मिळणार असा देखील प्रश्न या निमित्ताने अनुत्तरित राहत आहे. आता याबाबतचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास आपल्या हक्काच्या चॅनलला सबस्क्राईब देखील करायला विसरायचं नाही. तर मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजना राज्याच्या महत्त्वाच्या योजनांपैकी एक असलेल्या या योजनेसाठी राज्य सरकारने अधिवेशनामध्ये आता जे पावसाळी अधिवेशन पार पडले त्यामध्ये घोषणा केली की 2500 रुपये आम्ही देणार. आता ही घोषणा झाल्यानंतर अनेक व्हिडिओ आले किंवा अनेकांनी सांगितलं की या योजनेअंतर्गत 2500 रुपये आता सरसकट सर्वांना दिले जाणार. परंतु योजना ज्या दिवशी जाहीर झाली त्या दिवशीच्याच आपण पाहिलं की पत्रकार परिषदेमध्ये म्हणजेच की अधिवेशन संपल्यानंतर जी पत्रकार परिषद घेण्यात आली त्या पत्रकार परिषदेमध्ये राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी यामध्ये स्पष्टपणे सांगितलं की त्यांनी त्यांच्या म्हणण्यानुसार योजनेअंतर्गत 2500 रुपये वाढले आहेत, ते फक्त आणि फक्त दिव्यांग बांधवांसाठी वाढले आहेत. कोणासाठी पैसे वाढले आहेत तर फक्त आणि फक्त दिव्यांग बांधवांना या योजनेअंतर्गत 2500 रुपयांचा निर्णय घेण्यात आलेला आहे. इतर जे आपले रेग्युलर लाभार्थी आहेत त्यांना योजनेचे आधीसारखेच 1500 रुपयेच मिळणार आहेत, त्यांना 2500 रुपये दिले जाणार नाहीत. या बाबी आपल्या मुख्यमंत्र्यांनी तेव्हाच स्पष्ट केल्या होत्या. मग आता यामध्ये मुद्दा राहतो की 2500 रुपये ठीक आहे दिव्यांग बांधवांना जमा होणार आहेत, परंतु ते कधीपासून येणार आहेत? कारण आताचा जो हप्ता आला आहे तो दिव्यांग बांधवांना देखील 1500 रुपयांप्रमाणे जमा झालेला आहे, त्यांनाही 2500 रुपये आले नाहीत. तर मित्रांनो, याबाबत लक्षात घ्या की येत्या काही दिवसांमध्ये साधारणपणे ऑगस्ट महिना संपायच्या आधी या संदर्भातील GR अर्थात शासन निर्णय निर्गमित करण्यात येईल आणि हा GR आल्यानंतर पुढील महिन्यापासून योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना हा 2500 रुपयांचा लाभ देण्यात येईल. आता 2500 रुपयांचा लाभ कोणाला मिळणार याबाबत देखील मी आधी सांगितलं की 2500 रुपये फक्त आणि फक्त दिव्यांग बांधवांना मिळणार आहेत. इतर जे लाभार्थी असणार आहेत आपले रेग्युलर ज्यांचा पैसे मिळतात त्यांना मात्र इंदिरा गांधी पेन्शन असेल, संजय गांधी असेल, श्रावण बाळ असेल, या सर्व पेन्शनच्या लाभार्थ्यांना देखील 1500 रुपये जमा होणार आहेत. त्यांना देखील आता 2500 रुपये योजनेमध्ये मिळणार नाहीत. तुर्तास हा लाभ फक्त आणि फक्त दिव्यांग बांधवांसाठी वाढलेला आहे. मग आता यासाठी कोणता वेगळा फॉर्म भरून द्यायचा आहे का, हा देखील प्रश्न अनेक विचारत आहेत. तर लक्षात घ्या, यासाठी तुम्हाला कोणत्याही प्रकारचा वेगळा फॉर्म भरून देण्याची आवश्यकता नसणार आहे. जेव्हा GR येणार आहे तो GR आल्यानंतर या योजनेच्या लाभार्थ्यांसाठी म्हणजेच की जे संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत लाभार्थी आहेत आणि जे दिव्यांग बांधव असणार आहेत त्यांना हा 2500 रुपयांचा शासन निर्णय आल्यानंतर त्यांच्या बँक खात्यावरती 2500 रुपये जमा करण्यात येतील. आता निराधार योजनेअंतर्गत अजून एक महत्त्वाचा विचारला जाणारा प्रश्न आहे, तो म्हणजे की आम्हाला मागील 2 महिन्यापासून, मागील 3 महिन्यापासून, काही काहींचं मत आहे मागील 6 महिन्यांपासून देखील योजनेचे पैसे आले नाहीत. तर लक्षात घ्या, योजनेअंतर्गत हप्त्याचे वितरण मात्र सुरू आहे, हप्त्याचे वितरण बंद झालेलं नाही. परंतु आता यामध्ये आपण पाहिलं की डिसेंबर महिन्यापासून एक निर्णय घेण्यात आला, जो निर्णय आपल्या मुख्यमंत्र्यांद्वारे घेतला गेला होता की योजनेअंतर्गत संजय गांधी निराधार योजना असेल किंवा इतरही योजनेचे पैसे फक्त आणि फक्त DBT च्या माध्यमातूनच लाडक्या बहिणी असतील किंवा संजय गांधी निराधार योजनेचे लाभार्थी असतील यांना पैसे जमा होणार आहेत. आता DBT म्हणजे काय, तर डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर, म्हणजेच की लाभार्थ्यांच्या आधार कार्डशी संलग्न असलेल्या बँक खात्यावरती या योजनेचे पैसे जमा करण्यात येणार आहेत किंवा येत आहेत. मग आता निराधार योजनेमध्ये अडचण काय आली की निराधार योजनेमध्ये फार पूर्वीपासून लाभार्थी आहेत आणि त्यांना त्यांनी जे बँक खातं दिलं होतं त्या बँक खात्यामध्ये पैसे वर्ग होत असायचे. परंतु आता हा नियम बदलला आहे आणि त्यामुळे तुमच्या आधार कार्डला बँक खाते लिंक असेल तरच योजनेचे पैसे किंवा लाभ तुम्हाला यापुढे दिला जाणार आहे. म्हणून तुम्हाला सर्वात आधी तुमच्या आधार कार्डला बँक खाते लिंक आहे का हे तपासायचे आहे आणि आधार कार्डला बँक खाते लिंक असल्यानंतर दुसरी बाब तुम्हाला काय करायची आहे, तर फक्त आणि फक्त तुम्हाला यासाठी तुमचा हयातीचा दाखला हा तुमच्या तहसील कार्यालयामध्ये नेऊन जमा करायचा आहे किंवा पंचायत समिती कार्यालयामध्ये जाऊन तुम्हाला तुमचा हयातीचा दाखला या ठिकाणी द्यावा लागणार आहे. हयातीचा दाखला आणि DBT या दोन गोष्टी तुमच्या जर क्लिअर असतील आणि त्या तुम्ही सबमिट केल्या तर तुम्हाला योजनेअंतर्गत पुढचे पैसे सुरू होतील आणि निराधार योजनेमध्ये मिळणारा लाभ हा तुमचा पुन्हा एकदा पूर्ववत करण्यात येणार आहे. त्यामुळेच ही अत्यंत महत्त्वाची माहिती आणि अपडेट लक्षात घ्या. इतर कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नका. 2500 रुपयांचा जेव्हा GR येणार आहे त्या GR बाबत आपण देखील तुम्हाला सविस्तर माहिती देऊ. तूर्तास हे जे पैसे आहेत हे फक्त 1500 रुपयांप्रमाणे जमा होणार आहेत. आता यामध्ये येत्या काही महिन्यांमध्ये निर्णय घेतला जाईल आणि तुम्हाला 2500 रुपये दिव्यांग बांधवांना जमा होतील. याच्या व्यतिरिक्त तुमचे कोणतेही प्रश्न असल्यास आम्हाला कमेंटमध्ये सांगायला किंवा विचारायला विसरू नका. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत जय महाराष्ट्र.